मस्त कुडकुडीत वाळलेले खमंग चवीचे इटुकले पिटुकले सांडगे. वर्ष काय अहो 2 वर्ष टिकणारे, अजिबात जाळी न धरणारे, रंग भुरकट न होता वर्षभर असेच राहणारे आणि भाजीमध्ये कच्चे न राहता छान शिजणारे मिश्र डाळींचे सांडगे. भाजीला काही नसेल ना आणि हे सांडगे असतील तर कुकरच्या एका शिट्टीमध्ये मस्त सांडग्यांची भाजी करता येते. परफेक्ट सांडग्यासाठी योग्य प्रमाण व सविस्तर कृती बघायची आहे तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत मिश्र डाळींचे डाळ भिजवून केलेले सांडगे. असे सांडगे जे वर्ष वर्ष दीड दीड वर्ष टिकतात आणि अगदी घरात भाजीला काही नसेल ना किंवा जिभेला चव आणणारं काही खायचं आहे तर ती सांडग्याची भाजी खायची, किती भारी लागते ना. आमच्या इकडे तर ना सांडगे केले की आमरस म्हणजे आपला उन्हाळा चालू होतो, आंब्याचा सीझन आला की रसासोबत सांडग्याची भाजी हमखास केली जाते. आता मागच्या वर्षी आपण डाळींची भरड काढून सांडगे कसे करायचे ते बघितलं होतं. यावर्षी आपण मिश्र डाळी भिजवून सांडगे करणार आहोत. सांडगे कसेही करा भारीच लागतात, पण सांडगे करताना बऱ्याचदा काय होतं सांगते, कधी कधी ते असे इतके घट्ट होतात की भाजीमध्ये शिजत नाहीत, निबर लागतात किंवा असे दाटल्यासारखे होतात, किंवा बऱ्याचदा काय होतं सांडग्याचा रंग उडतो किंवा असं अगदी 2-3 महिने झाले की त्याला जाळी किंवा कीड लागते. तसं होऊ नये म्हणून इथं अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये आपण रेसिपी बघणार आहोत. सांडगे छान टिकावे, त्याला रंग छान यावा आणि भरपूर टिकण्यासाठी बऱ्याच टिप्स सांगणार आहे. आणि मागच्या वर्षी आपण भरड काढून केले होते, यावर्षी मिश्र डाळींचे करतोय. कुणी याला सांडगे म्हणतं, कुणी वड्या म्हणतं, तुमच्याकडे काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचनची खासियत अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात सुद्धा करता, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर सांडगे करण्यासाठी इथं मी डाळी आधीच भिजत घातलेल्या आहेत. तर इथं मी या मिश्र डाळी घेतल्या आणि त्यांना स्वच्छ धुतलं 2 ते 3 वेळा आणि 5-6 तास भिजू घातलं. आता सांडगे करत असताना मी मगाशी म्हटल्याप्रमाणे कधी कधी काय होतं, भाजी केल्यावर असे ते घट्ट होतात, नीट शिजत नाहीत, असे खाल्लेच जात नाहीत. तर त्यासाठी डाळींचं प्रमाण व्यवस्थित असणं खूप महत्त्वाचं आहे. तर इथं मी या डाळी घेतल्यात, यांचं आधी वजनी आणि वाटीचं प्रमाण काय घेतलं ते आधी सांगते. तर पहिल्यांदा याचं वजनी प्रमाण सांगते. तर सांडग्यांसाठी आपण घेतली आहे अर्धा किलो मटकीची डाळ, पाव किलो हरभऱ्याची डाळ आणि पाव किलो पिवळी मूग डाळ. वजनी प्रमाण बघितलं, आता वाटीचं प्रमाण बघू. वाटीच्या प्रमाणामध्ये घेतलं तर आपण घेतली आहे 2 वाट्या मटकीची डाळ, 1 वाटी हरभऱ्याची डाळ आणि 1 वाटी पिवळी मूग डाळ.
तर डाळींचं प्रमाण बघितलं. आता या सगळ्या डाळी मी भिजवून घेतल्या, तर त्या कशा, आता या सगळ्या डाळी एका मोठ्या भांड्यामध्ये काढूयात. सगळ्या डाळी एकत्र काढल्या. आता यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि एक 2 ते 3 वेळा डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्या. डाळी धुताना अशा हलक्या हाताने चोळून मग काढायच्या, म्हणजे त्याच्यावरची पावडर वगैरे असेल तर ती निघून जाते. तर डाळी आपण स्वच्छ धुवून घेतल्या. आता यामध्ये भरपूर पाणी घालायचं. भांडं जरा मोठं घ्यायचं डाळ भिजवायला, कारण डाळी भिजल्यावर फुगून थोड्या मोठ्या होतात ना. यामध्ये भरपूर पाणी घातलं. आता याच्यावर झाकून याला 5 ते 6 तास भिजून द्यायचं. आणि हे बघा, आपल्या या डाळी अगदी छान भिजलेल्या आहेत. म्हणजे मटकीची आणि मुगाची डाळ तर पटकन भिजली जाते, पण हरभऱ्याची डाळ भिजायला वेळ जातो, त्यामुळे एक 5-6 तास तरी भिजू घालायचं. तर डाळी भिजलेल्या आहेत, पुढची प्रोसेस करू. तर त्या डाळी आपल्याला चांगल्या निथळून काढायच्या आहेत. तर इथं मी काय केलं, डब्यावर एक जाळी ठेवली आहे, त्याच्यावर या डाळी काढू. आपल्याला डाळींमध्ये खूप पाणी ठेवायचं नाही, कारण खूप जास्त जर पाणी झालं तर सांडगे व्यवस्थित वाळत नाहीत आणि एकदम दाटल्यासारखे घट्ट होतात. तर सगळ्या डाळी मी अशा जाळीवर काढल्या. जाळी अशी उंचावर ठेवायची आणि याला 10 मिनिटं असंच ठेवून द्यायचं, म्हणजे खूप काही जास्तीचं पाणी असेल ते निघून जातं. आता डाळी आपल्या एक 10 मिनिटं निथळायला ठेवतोय, तोपर्यंत यासाठी बाकीचं काय साहित्य लागणार आहे ते आधी सांगते. तर इथं आपण घेतली अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, 100 ग्रॅम लसूण सोलून घेतला, 4 मोठे चमचे मिरची पावडर घेतलेली आहे, 4 छोटे चमचे जिरं, 4 छोटे चमचे मीठ किंवा चवीप्रमाणे मीठ आणि 1 छोटा चमचा हिंग. आता आपण काय करू, मिक्सरच्या भांड्यात घ्यायचा आहे लसूण आणि जिरं. आता आपण ज्या डाळी निथळून काढल्यात ना, त्यातली अगदी चमचाभर डाळ यामध्ये घालायची. म्हणजे हे कशासाठी, जर लसूण कमी आणि नीट वाटला जात नाही ना तर. आता आपण काय करूया, अगदी थोडंसं पाणी घालायचं, अगदी थोडं, खूप जास्त नाही, आणि याला बारीक वाटून घेऊ. तर हे बघा, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट तयार झाली. चला, लसणीची पेस्ट तयार झाली, डाळी पण चांगल्या निथळल्यात. आता आपण काय करायचं आहे, या डाळी मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायच्या आणि अशा भरड्या भरड्या वाटून घ्यायच्या. खूप बारीक करायचं नाही बरं का, नाहीतर मग सांडगे असे डेन्स म्हणजे घट्ट होतात. त्यामुळं थोडी थोडी डाळ घ्यायची आणि भरडायची. आता इथं यामध्ये आपण मुगाची डाळ वापरली आहे, त्यामुळे याच्यात अगदी थोडंसं पाणी घालायचं किंवा नाही घातलं तरीही चालेल, कारण मुगाची डाळ इतकं पाणी शोषून घेते की हे मिश्रण पातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे आधी एक अंदाज घ्या, थोडंसं फिरवा. अगदीच वाटतंय की थोडंसं पाण्याची गरज आहे तर चमचाभर पाणी घालून वाटून घ्या. तर आता मी पहिल्यांदा याला वाटून घेते, गरज लागली तर अगदी थोडंसं पाणी एका बॅचवेळी वाटणार आहे. तर हे बघा, ही डाळ मी वाटून घेतली आहे, म्हणजे पहिली बॅच. आणि ही तुम्ही बघाल ना तर अशी रवाळ रवाळ ठेवली, हलका हलका कण लागतोय, तो सुद्धा हरभऱ्याच्या डाळीचा, कारण ती जाड असते ना, इतर डाळींच्या तुलनेमध्ये थोडीशी पटकन वाटली जात नाही. तर ही डाळ अशी वाटायची आणि हे वाटण्यासाठी मला अजिबात पाण्याचा वापर करावा लागला नाही. तुम्हाला अगदीच वाटलं तर थोडंसं पाणी प्रत्येक बॅचमध्ये अगदी छोटा चमचा वापरू शकता. खूप पाणी घालू नका, नाहीतर काय होणार, पीठ इतकं पातळ होईल की सांडग्यांना लवकर जाळी धरण्याची शक्यता असते. तर हे बघा, याला मी वाटून असं परातीमध्ये काढलंय. उरलेली सगळी डाळ अशीच वाटून घेऊ. तर डाळी आपण वाटून घेतल्या आणि हे बघा असं रवाळ रवाळ ठेवलंय. खूप असं एकदम जाड नाही आहे. हरभरा डाळीचे मोठे कण, म्हणजे खूप मोठे नाही, थोडे थोडे कण असले तरी चालतात, काही हरकत नाही आहे, उलट ते छान लागतात दाताखाली. पण हे खूप पीठ पातळ करू नका, सॉरी पातळ नाही, हे पीठ खूप असं जास्त बारीक वाटू नका, नाहीतर मग सांडगे असे पिठूळ लागतात, ताटल्यासारखे होतात. तर याला मी एका मोठ्या परातीमध्ये काढून घेतलं. आता यामध्ये बाकीचं सगळं साहित्य घालूया. तर आपण जी लसणीची पेस्ट केली होती ती लसणीची पेस्ट घालायची. लसूण एकदम बारीक का वाटला म्हणजे मग त्याचा फ्लेवर सगळ्या सांडग्यांमध्ये एकसारखा असा छान येतो म्हणून. त्याचबरोबर घालूया चिरलेली कोथिंबीर. बरेच जण चिरलेली मेथीसुद्धा घालतात, ती अशी सुकली की कसुरी मेथीला कसा चव येतो तशी सांडग्याला चव येते. हिंग घालायचं आहे, मीठ घालायचं आहे. तर इथं मी 3 ते 4 छोटे चमचे मीठ घालते. लक्षात घ्या, मीठ घालत असताना बेताने घाला, कारण सुकल्यानंतर पाण्याचा अंश कमी झाला की हे खारट होण्याची शक्यता असते. आणि घालायची आहे आवडीप्रमाणे मिरची पावडर. तर इथं मी अशी मिरची पावडर घेतली जी तिखट पण आहे, रंगाला पण चांगली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जशी पाहिजे तशी मिरची पावडर वापरू शकता. आता याला मिक्स करूया. हे सगळे जिन्नस यामध्ये चांगले एकजीव व्हायला हवेत. तर हे बघा, सगळे मसाले आपण याच्यामध्ये चांगले एकजीव करून घेतलेले आहेत आणि आपलं हे पीठ आता सांडग्यासाठी तयार झालं आहे. फक्त एकदा चेक करा, कारण हे पीठ खूप पातळ असेल तर सांडगे नीट तोडता येत नाहीत. हे बघा, असं हातात घेऊन सांडगे तोडून बघायचे, व्यवस्थित तोडता येत आहेत, याचा अर्थ आपलं हे पीठ तयार झालंय. सांडगे करायला घेऊ. तर सांडगे घालताना थोडंसं पाण्यात बोटं बुडवून घ्यायची आणि मग पीठ हातात घेऊन बारीक सांडगे तोडायचे. सांडगे जेवढे बारीक तोडतो ना ती खरी सुगरण, असं माझी आई म्हणते. कारण सांडगे खूप असे मोठे मोठे तोडले ना की मग भाजीमध्ये ते नीट शिजत नाहीत, लवकर शिजत नाहीत, किंवा काय होतं की शिजल्यावर असे खूप मोठे मोठे होतात. असे छोटे सांडगे असतील तर भाजीला पण मजा येते. तर इथं मी पॉलिथिन अंथरलाय, त्यावर असे बारीक सांडगे तोडून घेते. फक्त काय करायचं, सांडगे तोडत असताना मध्ये मध्ये तुम्हाला वाटलं की खूपच डाळी हाताला चिकटतायत तर सरळ मग पाण्यामध्ये बोट घ्यायचं. पण खूप जास्त पाण्यात हात घ्यायचा नाही बरं का, कारण तुम्ही जास्त पाणी वापरलं तर काय होतं, सांडग्याला लवकर कीड धरते. आणि सांडगे असा पदार्थ आहे ना, उन्हाळी वाळवणातला सगळ्यात पहिला पदार्थ असं म्हणतात. वाळवणाची सुरुवात सांडग्यांची पूजा करून करतात. म्हणजे मग ते डाळी भरडून असलेले सांडगे असतील किंवा डाळी भिजवून, वाळवणाची सुरुवात सांडग्यांनी केली जाते. पाटावर पहिल्यांदा 5 सांडग्यांची पूजा करतात आणि मग वाळवणाला सुरुवात होते. पण माझ्या मते यामागचा विचार काय असावा, सांडगे हे करायला खूप सोपे असतात एकतर, त्यामुळं कुठल्याही पदार्थाची सुरुवात जर सोप्याने केली, सुटसुटीत गोष्टीने केली की बाकीच्या गोष्टी करण्यातला आत्मविश्वास वाढतो. तर चला आता हे सांडगे मी असेच घालून घेते. तुम्ही कापडावर किंवा ताटावर घातले सांडगे तरी पण चालतील. चला आता सगळे सांडगे मी असेच करून घेते. तर इथं मी आता काय करणार आहे, इथं तुमच्यासाठी मी हे असं छोटंसं अंथरलं आहे, पण आता मस्त मांडी घालून बसणार आहे आणि सगळे सांडगे तोडून घेणार. हे सांडगे सगळे असे पसरले की उन्हामध्ये सुकवून घ्यायचे. कमीत कमी 2 दिवस तरी उन्हामध्ये सुकवायचे, पण खूप जास्त ऊन लावू नका, नाहीतर मग सांडग्यांचा रंग पांढरट पडतो. तर मी काय करणार आहे, माझ्याकडे काही फारसं ऊन येत नाही आहे, त्यामुळे मी काय करणार, याला हवेशीर रूममध्येच आधी 2 दिवस सुकवून घेणार. आणि जेव्हा असे सांडगे चांगले सुकले, कमी ताटामध्ये बसायला लागले की मग ते 2-3 ताटं करायची आणि उन्हामध्ये ठेवायची, कारण तेवढं ऊन तर घरामध्ये येतच, नाहीच येत तर शेजाऱ्यांना रिक्वेस्ट करा त्यांच्या गॅलरीमध्ये ठेवा, पण कमीत कमी सांडगे सुकल्यानंतर 2 ते 3 तास तरी ऊन द्या, म्हणजे सांडगे जास्त दिवस टिकतील. चला आता मी सांडगे तोडून घेते आणि सुकल्यावर तुम्हाला भेटते. तर जवळपास 3 ते 4 दिवस वाळवल्यानंतर आपले सांडगे तयार झालेले आहेत. आणि हे बघा, छान असे छोटे छोटे सांडगे तयार झालेत. हे जर असे खूप मोठे मोठे केले ना तर भाजीत नीट शिजत नाहीत बरं का. किंवा बरेच जण काय करतात, सांडगे असे मोठेच तोडतात आणि वाळवल्यानंतर भाजी करायच्या वेळी त्यांना थोडंसं कुटून घेतलं जातं आणि मग त्याची भाजी केली जाते. तसं तुम्ही करू शकता, पण आधीच असे छोटे सांडगे तोडून घेतले ना की त्याची भाजी बघा खूप मस्त होते. असे लहान सांडगे असतील ना तर छान शिजले जातात आणि चवीलाही चांगले लागतात. आणि इथं आपण जे प्रमाण घेतलं ना डाळीचं, अर्धा किलो मटकीची डाळ, पाव किलो हरभऱ्याची आणि पाव किलो मुगाची डाळ, एवढ्या प्रमाणामध्ये बरोबर 1 किलो सांडगे तयार झाले. यातले वाटीभर सांडगे मी वापरलेले आहेत, कारण याची भाजी करण्याचा मोह मला आवरला नाही, पण हरकत नाही, यापेक्षा आपण जे प्रमाण घेतलं त्याच्यात बरोबर 1 किलो सांडगे तयार होतात. म्हणजे जर तुम्हाला ऑर्डर घ्यायची असेल तर तुम्ही तसं प्रमाण घेऊ शकता. आणि सांडगे वाळवताना फक्त एक काळजी घ्या बरं का, की सांडगे माझ्याकडे तर ऊन येतच नाही, त्यामुळं मी काय केलं, 2 दिवस घरामध्ये असं हवेशीर सुकवलं आणि मग 2 ते 3 तास उन्हामध्ये ठेवलं. पण तुमच्याकडे जर ऊन येत आहे तर काय करा, पहिल्या दिवशी उन्हामध्ये ठेवा आणि दुसऱ्या दिवशीपासून पातळ कपडा त्याच्यावर अंथरून मग उन्हामध्ये सुकवा, म्हणजे सांडग्यांचा रंग भुरकट होणार नाही. शिवाय सांडगे तोडताना खूप जास्त पाण्याचा वापर करू नका, नाहीतर सांडग्याला लवकर जाळी धरते. आता यापासून भाजी कशी करायची, तर बऱ्याचदा बघा आपल्याकडे घरात भाजी नसते तर आपण सांडग्याची भाजी करतो, कारण चवीलाही भारी, भरपूर प्रोटीन्स आहेत, कारण डाळींपासून तयार केलेले आहेत. ती भाजी कशी करायची, तर आपली नेहमीची फोडणी, लसूण खोबऱ्याचं वाटण, कांदा, आपले मसाले घालायचं, लपथप भाजी करायची. पण तुम्हाला यावर व्हिडिओ डिटेलमध्ये बघायचा असेल तर मला कमेंट्समध्ये सांगा. तर I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला तर व्हिडिओला लाईक करा, काही शंका असतील तर मला कमेंट्समध्ये विचारा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.